आज कानगाव ते मांडवगण फराटा हे चिंचबन या रस्त्यावरती आपण आहोत. कानगाव येथील काही ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे की या चिचबनामध्ये इतर ठिकाणच्या ग्रामस्थांकडून जो दुर्गंधीयुक्त कचरा असतो तो या चिचबनामध्ये टाकण्यात येतो. त्याची खात्री करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत आणि प्रत्यक्षात पाहता ही परिस्थिती अगदी भयावह व खूप भयंकर आहे. कोणीही कचरा टाकणारे असोत, त्यांनी मात्र याबाबतची जनहितार्थ व दुसऱ्यांच्या आरोग्यासाठी कमीत कमी काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. असे असताना मात्र आज आपण पाहत आहोत, हे पहा, या ठिकाणी हा पडलेला कचरा. तसेच पहा, आपण पुढे जात असताना सुद्धा हे पहा, अशी हे पहा की जागाच नाही राहिली, असा इतका भयावह कचरा हा टाकण्यात येतो. आणि हे या जागेतून जात असताना मात्र इतका दुर्गंधीयुक्त वास येतो. हे पहा, महापुराचे पाणी सुद्धा अजून येऊन गेलेले नाही. हा दैनंदिन टाकण्यात येणारा कचरा इतका भयावह आहे. हे पहा, ठिकठिकाणी कचरा आहे. इतकी दुर्गंधी येते या ठिकाणाहून जाताना. हे पहा, तरी संबंधित कचरा टाकणारे यांना एक संदेश आहे या कानगाव ग्रामस्थांचा, या ठिकाणी कचरा टाकणं बंद करावं, अन्यथा कायदेशीर कार्यवाही त्यांच्यावर करण्यात येईल अशी काही ग्रामस्थांमध्ये चर्चा सुरू आहे. तसे पाहता चिंचबन हे सर्वांसाठी व खूप छान आहे, परंतु या ठिकाणचा निसर्ग यामध्ये बदल करण्याचा व ते दुष्कृत्य करण्याचा, घाण टाकण्याचा अधिकार हा कोणालाही नाही आहे. हे पहा, ठिकठिकाणी ना रोडच्या कडेला या गोण्या टाकलेल्या आहेत, कचरा टाकलेला आहे.
हे पहा, आता आपण रोडच्या दुसऱ्या बाजूने हे पहा अशा गोण्या, यामध्ये कचरा वही या ठिकाणाहून जात असताना मात्र इतकी दुर्गंधी येते की खरोखरच हा त्या ग्रामस्थांचं जे म्हणणं आहे हे खरोखरच आहे. आणि याबाबत मात्र सर्व कचरा टाकणाऱ्या यांना त्या ग्रामस्थांच्या वतीने, कानगावकरांच्या वतीने एक शेवटची सूचना देण्यात येत आहे की आपण या ठिकाणी कचरा हा चिचबनामध्ये आणून टाकू नये, अशी ग्रामस्थांकडून खूप तीव्र स्वरूपाची चर्चा ही सुरू असून या ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांनी काळजी घेणे आवश्यक आहे. आपले गाव स्वच्छ ठेवून दुसऱ्याच्या गावामध्ये कचरा हा टाकण्यात येऊ नये. इतर गावातील लोक या गावामध्ये येऊन कचरा टाकतात चिचबनात, अशी त्यांची मागणी आहे. या चिचबनामध्ये हे पहा, एकदम जुन्या काळातील ही चिंचेची झाडे आहेत. या ठिकाणी विविध उपक्रम होत असतात. येथे मठ आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि या वातावरणाचा उपयोग घेण्याऐवजी काही लोक दुर्गंधीयुक्त पदार्थ टाकून व कचरा टाकून चांगले वातावरण हे बिघडवत आहेत. नदी तीरावर हा मठ आहे आणि ह्या मठाच्या अगदी रस्त्याच्या पलीकडे तो कचरा घाण टाकण्यात येते. तर ही खूप वाईट परिस्थिती व खेदजनक बाब आहे. निसर्गरम्य वातावरणात या ठिकाणी या चिचबानामध्ये लोक आनंद घेण्यासाठी येत असतात. असे असताना मात्र या ठिकाणी कचरा टाकून पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याचे निदर्शनास येते व दुर्गंधी येत असून त्या कचऱ्याची याबाबत मात्र संबंधित कचरा टाकणारे यांनी नक्कीच दखल घ्यावी या सूचनेची. हेही तितकेच महत्त्वाचे. आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.